आज आपण बोटीवरती जिवंत बोंबलांचे जेवण बनवणार आहोत. आता आपण बोंबील निवडून घेतलेले आहेत आणि बोंबील कापायला सुरुवात केलेली आहे. बोंबील एकदम ताजे असल्यामुळे ते कापायला खूप लवकर लवकर होते आणि थोड्याच वेळानंतर आपले बोंबील साफ करून झालेले आहेत. आता ते स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि चला आपण जेवण बनवण्यासाठी बोटीच्या पाठीमागे जाऊ. तर तेल घेतलेलं आहे, त्याच्यानंतर कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर, कोकम हे सर्व आपण जेवण बनवण्यासाठी साहित्य वापरणार आहोत. मस्त तेलामध्ये कांदा लसूण शिजवायचा आहे. त्याच्यानंतर आपला लाल कोली मसाला टाकलेला आहे, जो ऑल इन वन आहे. हा मसाला टाकला की आपण दुसरा कुठलाही मसाला वापरत नाही. त्याच्यानंतर आता मस्त उकाळ आल्यानंतर आपण बोंबील टाकत आहोत. जिवंत बोंबील, एक नंबर जेवण. जेवण झालंय तयार. तर मोठ्या प्लेटमध्ये आपण वाढवून घेऊ आणि हे जेवण 8 लोकांसाठी आपण बनवलेलं आहे. जेवण आहे तयार आणि चला आपण सुरुवात करूया गरम गरम जेवायला. एक नंबर.